Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील सांडगे. तर हे बघा, हे सांडगे मी दोन प्रकारच्या डाळीचे बनवलेले आहेत, मसाला सांडगे. चला तर हे सांडगे आपण कसे तयार करू ते बघूयात. तर हे बघा, स सर्वात पहिले आपल्याला मी इथे दोन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तर हे बघा, मूग डाळ आणि चना डाळ. तर या दोन्ही डाळ मी सेम क्वांटिटीमध्ये घेतलेल्या आहेत, एक वाटी चना डाळ आणि मूग डाळ. तर या मी रात्रभर भिजत ठेवलेल्या होत्या, बघू शकता. आता हे बघा, डाळी आपल्या छान भिजल्या गेल्या. आता यामधला आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी दोन्ही डाळीमधला पाणी छान काढून घेतलेलं आहे. दोन ते तीन पाण्याने पुन्हा डाळी स्वच्छ धुवून घेतल्या. आता आपल्याला या एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. म्हणजेच या दोन्ही डाळी आपण दोन वेगवेगळ्या चाळणीमध्ये काढून घेत आहोत, जेणेकरून यामधला पूर्ण पाणी निघेल. अशा प्रकारे या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत चाळणीमध्ये. हे बघा, अशा प्रकारे. तर मूग डाळ चाळणीमध्ये काढल्यामुळे हे बघा पाणी इझिलीच निघत आहे. अशाच प्रकारे आपल्याला आता चना डाळ पण काढून घ्यायची आहे. तर चना डाळसाठी मी अशी एक पीठ गाळणी घेतलेली आहे, पिठाची चाळणी. यामध्ये हे डाळ मी काढून घेत आहे. या दोन्ही डाळीमधला पाणी आपल्याला छान नितळून घ्यायचं आहे. नंतर हे बघा, मी आता एक छोटा पॉट घेतलेला आहे. आता यामध्ये मूग डाळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, ही डाळ वाटताना आपल्याला अजिबात पाण्याची पाण्याचा वापर करायचा नाही. तर हे बघा, मी अजिबात पाणी न घालता ही डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण हे एका कटोऱ्यामध्ये काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण आता दुसरी पण बॅच वाटून घेऊयात मूग डाळ मूग डाळीची. तर हे बघा, मूग डाळीची आपण दुसरी पण बॅच मिक्सरला अशा प्रकारे वाटून घेतलेली आहे. पाण्याचा इथे अजिबात वापर केलेला नाही आहे, कारण आपण डाळी रात्रभर भिजत ठेवलेल्या होत्या, त्यामुळे ते त्या छान प्रॉपर भिजलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला इथे पाणी लागणार नाही आहे. नंतर मी अशाच प्रकारे आता चणा डाळ पण वाटून घेतलेली आहे पाणी न घालता. तर हे बघा, आपल्या इथे दोन्ही डाळी छान वाटून झालेल्या आहेत. तर आता आपण पुढची प्रोसिजर करूयात. तर आता आपण मसाला सांडगे बनवत आहोत, त्यामुळे आपल्याला इथे लागणारे मसाले घालायचे आहेत. तर मी अर्धा चमचा हळद, एक चम्मच लाल तिखट आणि इथे आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर हे बघा, वाळवणीच्या पदार्थामध्ये मीठ जरा जपूनच घाला. नंतर मी यामध्ये एक चम्मच जिरा पावडर टाकलेला आहे, त्याचबरोबर लसूण म्हणजे लसूण ठेचून टाकलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये जिरा आणि ओव्याचा पावडर पण करून टाकू शकता. तर हे बघा, हे आपल्याला अशा प्रकारे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. आता यावरती मी थोडीशी पुन्हा कोथिंबीर पण घालत आहे.
तर बारीक चिरलेली कोथिंबीर पण पुन्हा आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे बघा, इथे आपल्या डाळी एकदम पाणी न घालता वाटल्यामुळे खूपच छान झालेल्या आहेत, एकदम पातळ अशा झालेल्या नाहीत. आता हा बॅटर आपण छान मिक्स झालं की लगेच आपल्याला याच्या वड्या तोडून घ्यायच्या आहेत, सांडगे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे सांडगे मी ताटांमध्येच तयार करून घेत आहे. तर हे बघा, अशा प्रकारचे मी स्टीलचे ताट घेतलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे छोट्या आकाराचे सांडगे तयार करून घ्यायचे आहेत. तर या ताटाला मी अजिबात तेल वगैरे काहीच लावून घ्यायची आपल्याला गरज नाही. तर हे सांडगे तुम्ही प्लास्टिक पेपरवरती पण बनवू शकता. प्लास्टिक पेपरवरती पण हे सांडगे इझिलीच निघतात, त्याला पण तेल वगैरे लावण्याची काहीच गरज नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण सांडगे तयार करून घेतलेले आहेत. आता हे सांडगे आपल्याला पूर्ण दिवसभर उन्हामध्ये वाळत ठेवायचे आहेत. तर हे बघा, आमच्या मागच्या दारामध्येच ऊन येतो, तर तिथेच मी हे सांडगे वाळवलेले आहेत. तर बघा, सांडगे आपले इथे छान वाळलेले आहेत. बघू शकता, नुसतं ताट हलवल्याने सुद्धा सांडगे इझीच निघत आहेत. तर हे बघा, या वड्यांचा आवाज तुम्ही ऐकलाच असेल. आपल्या वड्या खूपच छान अशा वाढलेल्या होत्या. तर या वड्या मी प्रॉपर दोन दिवस उन्हामध्ये वाळत ठेवलेल्या होत्या. तर ह्या वर्षभर टिकणारे असे आपले हे उन्हाळी वाळवणातील सांडगे इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. Thanks for watching.